दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. देव म्हणतात, बाळा, तुझी काळजी दूर करणारा हा पवित्र संदेश ज्या क्षणाला तू प्राप्त करशील त्या क्षणापासून तुझ्या आयुष्यातले दुःख कमी होताना तू अनुभव करणार आहेस. माझ्या प्रिय मुला, जेव्हा तुम्ही खूप दुःखी असताल, हताश होऊन सगळं संपलं असं म्हणता, तेव्हा माझा आवाज ऐक, कारण मी तुझ्या बरोबर आहे. तुझ्या अंतःकरणाच्या शांततेत, निराशेच्या शांत क्षणामध्ये माझा हात तुझ्या हातात अडकलेला आहे. हे अनुभव कर, कारण जेव्हा तू माझ्याकडे येतोस आणि मनोभावे माझी प्रार्थना करतोस तेव्हा मी तुझे ते बोल ऐकत असतो. तुझी जी काही प्रार्थना करतोस, ऐकत असतोस, तेव्हा माझी उपस्थिती तुझ्या बाजूने असते. विश्वास असल्यास श्री स्वामी समर्थ असे टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करा. हा संदेश तुमच्या कानावर पडताच तुमच्या बँकच्या खात्यामध्ये 50,000 रुपये जमा झाल्याशिवाय राहणार नाही. देवाने तुम्हाला सोडण्यासाठी तुमचा हात धरलेला नाही. जेव्हा देवावर तुम्ही अतिविश्वासाने विश्वास टाकतात तेव्हा सर्व काही कठीण अशक्यसुद्धा संपून जाते. तुमच्या मार्गात सुख, संपन्नता आणि आनंद येते. जर तुम्ही या मताशी सहमत असाल तर होय म्हणून टाईप करा. देवाची कृपा तुम्ही प्राप्त करताल. जेव्हा तुम्ही होय असे तुम्ही टाईप कराल तेव्हा स्वामींचा आशीर्वाद प्राप्त कराल. बाळा, स्वतःची किंमत तुला वाढवायची असेल तर कोणापुढेही तू हात पसरू नकोस. आपल्या स्वतःमधील कमतरता ओळखून त्यावर नेहमी काम कर. आपले ध्येय स्वप्न पूर्ण करण्यासाठी मेहनत घे. स्वतःच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर पडण्याचा प्रयत्न कर. त्यामुळे तुम्हाला यश मिळेल आणि तुम्ही तुमची स्वप्ने पूर्ण करू शकाल. जेव्हा तुम्ही आयुष्यात काहीतरी साध्य करता तेव्हा आपोआपच लोकांच्या नजरेत तुमची किंमत ही वाढते. बाळा, समाजामध्ये जर स्वतःला तुमची किंमत वाढवायची असेल तर तुम्हाला स्वतःला बदलावं लागेल. होय बाळा, आपण इतरांमध्ये वेगळे तेव्हाच दिसतो जेव्हा आपल्यामध्ये काहीतरी वेगळेपणा असतो. म्हणून आपला राहणीमान अतिशय चांगलं असलं पाहिजे. नेहमी सारखे गबाळ्यासारखे तुम्ही राहू नका. स्वतःला नेहमी प्रेझेंटेबल, टापटीप ठेवा.
नवनवीन गोष्टी शिकत राहा. नेहमी काही ना काही शिकत राहिले पाहिजे. जगासोबत स्वतःला सुद्धा अपडेट ठेवले पाहिजे. यामुळे इतरांवर आपली एक वेगळीच छाप पडते आणि पर्यायाने आपली इज्जत वाढते. लोक आपली किंमत करायला लागतात. आपल्याला खूप काही येते म्हणून लोक आपल्या संपर्कात येऊ लागतात. त्यामुळे स्वतः तुम्ही प्रेझेंटेबल राहा, व्यवस्थित राहा. विश्वास असल्यास लव्ह you God असे टाईप करा आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐका. बाळा, माझा आशीर्वाद आता तुला मिळणार आहे, त्यामुळे तू हार मानू नकोस. जे तू विचार करत आहेस ते सर्व आता तुला मिळणार आहे. आयुष्यभर आपण इतरांसाठी धडपडत असतो, कधी कुटुंबासाठी, कधी मित्रांसाठी, कधी आपल्यांसाठी, आणि या सगळ्यांमध्ये आपल्या स्वतःसाठी जगायला आपण विसरतो. पण खरं बघायला गेलं तर स्वतःचं आयुष्य चांगलं घडविण्याची जबाबदारी सर्वात आधी आपलीच. जर आपण स्वतःला योग्य मानसन्मान, प्रेम आणि वेळ दिला नाही तर इतर कसे देतील? इतरांनाही आपली किंमत समजणार नाही. स्वतःची किंमत वाढवणं म्हणजे अहंकार नाही, तर आत्मसन्मानाचं प्रतीक आहे. स्वतःसाठी जगणं म्हणजे स्वार्थी होणं नाही, तर आपल्या भावनिक, मानसिक आणि शारीरिक गरजांची काळजी घेणं. जेव्हा आपण स्वतःवर प्रेम करतो तेव्हा आपण आयुष्याच्या प्रत्येक क्षेत्रात अधिक आत्मविश्वासाने आणि यशस्वीपणे पुढे जाऊ शकतो. म्हणून स्वतःची किंमत वाढविण्यासाठी काही गोष्टी आपण लक्षात ठेवल्या पाहिजे. त्या गोष्टी कोणत्या आहेत हे पाहून घेण्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं जीवन आनंदी, शांत आणि यशस्वी बनविण्यासाठी काही गोष्टी तुम्ही स्वतः करायला पाहिजे. ज्या गोष्टी आपण आपल्या दैनंदिन जीवनात त्यांचं अवलंबन करायला पाहिजे. स्वतः आनंदी राहायचं असेल तर तुम्ही कमी बोला, इतरांच्या खोचून टोचून बोलण्याकडे दुर्लक्ष करायला शिका. दिखावा तुम्ही करू नका. दुसऱ्यांना मी असा, मी तसा असे सांगण्यात वेळ वाया घालवू नका. तुमच्या वागण्या बोलण्यात आत्मविश्वास ठेवा. स्वतःला आत्मसन्मान नक्कीच द्या. तुम्ही कुणासाठी नाही पण स्वतःसाठी खूप अनमोल, अमूल्य आहात. हे सर्वात प्रथम स्वतः लक्षात ठेवणे गरजेचे आहे.
सतत त्याच त्याच गोष्टी उगाळत बसू नका, त्यात कोणीही इंटरेस्ट घेत नाही. सगळे माझ्यासारखेच वागले पाहिजेत हा हट्ट सोडून द्या. तुम्ही सर्व जगावर कार्पेट घालू शकत नाही, पण स्वतःच्या पायात नक्कीच चप्पल घालू शकता. त्यामुळे लोकांना सांगत बसू नका, जगाला बदलण्यात वेळ वाया घालवू नका. ध्यान करा. ध्यानामुळे तुमचा राग, लोभ, मोह, मत्सर यावर नियंत्रण ठेवता येते. आपल्या आप्तजनांकडून फार अपेक्षा ठेवू नका, कारण अपेक्षांचं ओझं हे खूप असतं आणि ते आपल्याला सुख देणार नाही. ते देईल तेव्हा दुःखच देईल. नातेसंबंध फार चरवीवरनं करत बसू नका. जास्त लक्ष न देता आपले जगणे कसे छान होईल हे बघा. मी माझ्या रोजच्या जीवनात खूप छान आणि सकारात्मक बदल घडवत आहे असे स्वतःला म्हणत राहा. आणि तेच तेच पुन्हा बोलणे, विचार करणे माझ्याकडून का होते ते मी आता सोडून देणार आहे आणि देवाचे मी ध्यान करणार आहे, सत्कर्म मी करणार आहे असे तुम्ही स्वतःला म्हणा. आपल्याला आपले अनमोल आयुष्याचे सुंदर दिवस या नको त्या गोष्टीत अजिबात वाया घालवायचे नाहीत. आपला चेहरा आणि मन नेहमी हसरं ठेवा. तुमच्या मनाचे प्रतिबिंब आपल्या चेहऱ्यातून दिसत असते. हसायला पैसे लागत नाही, तिथे कंजूसी करू नका. आणि कंजूसी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायलाही करू नका, कारण चॅनल सबस्क्राईब करायला सुद्धा पैसे लागत नाही, ते पण फ्री आहे. त्यामुळे नेहमी हसत राहा, आनंदी राहा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्वामी नामाचा जयघोष करा. धन्यवाद.